मला भ्या वाटायला लागलेलं का? होय बाबा, मला पण लय भ्या वाटतंय. चला. आईला कसलं कसला आवाज यायला लागली ती. भावानो, हळूहळू यार.
माकडानं मी आहे अण्णा, कशाला ओरडताय? बेलो का नाही मी?
अण्णा, आम्हीच भेलो माकडा, आमचीच टरारा फाटलेली आता. एवढ्या रातचं कुठे निघालेला?
हा काय निघाली या?
बर बर, जावा जावा.
कशाचं जावा? तुम्ही वरडले मग धोत्रातच चिपाली मी.
छी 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 छी. अण्णा, जावा धुण्या जावा. ए भावानं, चाल लवकर, मला लय भ्या वाटायला लागलं या. चला चला. हा? होय विश्ले बाबा, कसला आवाज आला तिकडे?
बाबा, वैभ्याचा वरडलेला आवाज आला काय रे?
वयला का बाबा, भूतान धरलाय नको त्याला?
काय माहित. म्हणा बाबा, ऐक.